पुणे फिल्म फाउंडेशन आणि Maharashtra शासनाचा सांस्कृतिक विभाग आणि दादासाहेब फाळके चित्रनगरी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन Ashish Shelar यांच्या हस्ते करण्यात आलंय. सरकार मुंबईतील 10 एकर जागेवर मनोरंजन क्षेत्रातील जागतिक स्तरावरील शैक्षणिक संस्था उभारणार असल्याचे राज्याचे सांस्कृतिक कार्य आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री Ashish Shelar यांनी सांगितलंय. आपण बघतोय एक महत्त्वाची बातमी आहे. पुणे फिल्म फाउंडेशन आणि Maharashtra शासनाचा सांस्कृतिक विभाग आणि दादासाहेब फाळके चित्रनगरी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन Ashish Shelar यांच्या हस्ते करण्यात आलं. सरकार मुंबईतील 10 एकर जागेवर मनोरंजन क्षेत्रातील जागतिक स्तरावरील शैक्षणिक संस्था उभारणार असल्याचं राज्याचे सांस्कृतिक कार्य आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री Ashish Shelar यांनी सांगितलेलं आहे.
Recipient of four
The agreement is done, the land is allocated, the company has been formed, central government and state government have taken the lead about the same. And I want to invite you all international guests to be part of this new institute, which is about creativity, which is the first of its own kind in Mumbai we are going to establish.
जागतिक दर्जाची शैक्षणिक संस्था उभारणार असल्याचं, मुंबईमध्ये उभारणार असल्याचं मंत्री Ashish Shelar यांनी म्हटलेलं आहे.
Thank you for entertaining us.
सांस्कृतिक कार्यमंत्री Ashish Shelar यांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे. पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळेला Ashish Shelar यांनी उद्घाटन प्रसंगी ही घोषणा केली आहे. जागतिक शैक्षणिक संस्था उभारणार असल्याचं Ashish Shelar यांनी म्हटलंय.
आज आपण या मंचावरती आणखीन एका स्पेशल.
Zee 24.